साई चैतन्य पैरामेडिकल कॉलेज लेकर आया है पैरामेडिकल काउंसिल और सरकारी नौकरियों के लिए उपयोगी पाठ्यक्रम। E M L T, radiology technician, health sanitary inspector में एडमिशन जारी है। हमारा पता याद रखें, Sai Chaitanya paramedical college, Ruby city scan के ऊपर, Mochi corner, camp road, Malegaon.
Dindori Lok Sabha मतदारसंघातील भाजप उमेदवार केंद्रीय राज्यमंत्री डॉक्टर भारती पवार यांच्या प्रचारार्थ नाशिकच्या नांदगावमध्ये शिवसेना आमदार सुहास कांदे यांनी महायुतीतील घटक पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या स्नेह मेळाव्याचं आयोजन केलं होतं. यावेळी महायुतीच्या घटक पक्षातील कार्यकर्त्यांनी मनोगत व्यक्त करताना काहीशी नाराजी व्यक्त केली. मात्र मुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसंच भाजप नेत्यांसमोर माझी छाती फुगवायची असेल तर नांदगावमधून डॉक्टर भारती पवार यांना सर्वाधिक मताधिक्य मिळवून द्या, तसंच लोकसभा निवडणुकीत महायुतीची एकजूट कायम ठेवा अशी भावनिक साथ आमदार सुहास कांदे यांनी घातली.
रुजवण्यासाठी नरेंद्र मोदींनी केलेलं काम, बीजेपीने केलेलं काम ह्या देशामध्ये पोहोचवण्यासाठी ताईला देशात फिरायला लागत होतं. वेगवेगळ्या राज्याची ताईवर जबाबदारी दिली जात होती. त्यामुळे ताईला आपल्याकडे वेळ कमी पडला, त्यामुळे ताईला आपल्याकडे येता आलं नाही. परंतु ज्या वेळेस आपण जर ताईला बहीण म्हणतो आणि बहीण जर आपली एखाद्या लग्नाला आली नाही, एखाद्या भाच्याच्या कार्यक्रमाला आली नाही, एखाद्या घरभरणीला आली नाही, म्हणून मला असं वाटतं की आपण त्या बहिणीवर नाराज होऊ नये. मी तरी त्या माझ्या बहिणीवर वैयक्तिक कधीच नाराज नाही. आतापर्यंत ज्या ज्या वेळेस माझ्या ताईचा मला फोन आला असेल त्या त्यावेळेस मी ताईला म्हणलो असेल, ताई हा भाऊ तुमचा आहे, तुम्ही टेन्शन घेऊ नका. आणि ताई मी खाली का बसलो? मला अनेक जणांनी विचारलं, तुझी बायकोवरती तू का बरं खाली बसला? पण ताई शेवट नंदेबरोबर भाऊजाई हवी म्हणून मी तुम्हाला तिला जोडी दिलं. आणि दुसरं कारण ताई, इथे प्रत्येक जण इतका तोला मोलाचा आहे ताई की कमीत कमी एका जणामागे पाचशे मतं आणि जास्तीत जास्त एका मागे तीन हजार मतं आहे. जर प्रत्येक जण तोला मोलाचा असेल तर त्या तोला मोलावाल्यांसमोर मी व्यासपीठावर बसणं मला अयोग्य वाटलं. म्हणून मी माझ्या का माझ्या मी कार्यकर्ते नाही म्हणणार ताई, ह्या माझ्या नेत्यांबरोबर ज्यांनी जीवाचं रान केलं, मला निवडून दिलं, आपल्याला निवडून दिलं, त्यांच्यामध्ये जाऊन बसणं मला योग्य वाटलं, म्हणून ताई मी त्यांच्याबरोबर बसलो.
यावेळी आमदार कांदे यांनी व्यासपीठावर न बसता खाली कार्यकर्त्यांमध्ये बसणं पसंत केलं. मेळाव्याला महायुतीतील घटक पक्षातील कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
सरकार प्याज तो महंगी हो गई आणि बाहेर जातात खासदारांना घेऊन आणि आंदोलनं करतात आणि इथे मात्र आमच्या चांदवडच्या सभेत येऊन शेतकऱ्यांमध्ये कळवळा दाखवतात. हा दुटप्पी भूमिका असणारा चेहरा ओळखा. ज्या काँग्रेसने पर्याय काढलेच नाही त्यांना सुद्धा या मतदानातून वे दाखवण्याची आज गरज आहे.
एवढंच मी म्हणेल. अण्णा आपले आभारच मानते. जेव्हा जेव्हा यायला पाहिजे असा आवाज इथल्या शेतकऱ्यांनी दिला, त्याच दिवशी सांगितलं आम्हाला वरती देशाचं सुरक्षितता महत्त्वाची आहे, आम्हाला नरेंद्र मोदीजींची गरज आहे. ही ताकद तेव्हा देखील तुमच्यात दिसली आणि आत्ताही प्रवास करताना नक्कीच आहे, अण्णांनी सांगितलंच आहे की द्राक्ष प्रश्न आहे, कांद्याचा प्रश्न आहे, पण हा फरक आहे, हा फरक आहे की गेल्या साठ वर्षात कांदा प्रश्नावर फक्त आणि फक्त आरोप प्रत्यारोप केले गेले, परंतु आज हा फरक आहे पाच वर्षात की नरेंद्र मोदी सरकारने यावर पर्याय काढलेत आणि ते पर्याय इतके काढलेत की मग निर्यात तर मागच्या वेळेस एकोणावीसला मी खासदार झाली तेव्हा बंद होती, अण्णांनीही तेव्हा पा-, पुढाकार घेतला, या सगळ्यांनी, संजू भाऊ, सुनील भाऊ, आपण सगळ्यांनी ती निर्यात सुद्धा लगेच खुली केली होती. मी जेव्हा पियुष गोयलांची भेट घेतली तेव्हा त्यांनी सांगितलं की आपण खुली करणार आहोत. त्यानंतर पाच वर्ष निर्यात निशुल्क चालू राहिली. त्यानंतर देखील मध्ये चढउतार भावात आले तेव्हा सुद्धा माननीय शिंदे साहेब मुख्यमंत्री महोदयांनी निर्णय घेतला, कांदा जिथे अडचणीत आला अनुदान देणारं आमचंच सरकार होतं जेव्हा मुख्यमंत्री देवेंद्रजी होते, आणि आता शिंदे साहेबांनी सुद्धा ते अनुदान दिलं. कांदा दुष्काळ असेल, गारपीट झाली असेल, नुकसान झालं असेल तेव्हा वेळोवेळी या पिकाला सावरण्यासाठी सुद्धा मदतीचा हात दिला. का तर शेतकऱ्यांना या माध्यमातून ती मदत मिळावी. वेळ प्रसंगी जेव्हा कांद्याचे भाव उतरले, आम्हीच मागणी केली, नाफेड सारखी एजन्सी असेल त्या माध्यमातून सुद्धा खरेदी करायला भाग पाडलं, ती खरेदी केली, कारण चांगला भाव, एक कॉम्पिटिशन, एक स्पर्धा यावी.
News bureau, Kasmade update, Malegaon.